राम राम शेतकरी मित्रांनो, हे आपलं 1 एकर क्षेत्र आहे. बाजूला 15 डिसेंबर रोजी <clears throat> token यंत्रणा आपण याच्यात हरभरा पेरणी केलेली होती. शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत याला असं रासायनिक खत म्हणून जमिनीतून एकही दाणा दिलेला नाही आहे. आपण याच्यावर फक्त SR culture वापर केलेला आहे. या क्षेत्राला पहिल्यांदाच आपण SR culture दिलेलं आहे. याच्या अगोदर हे पूर्ण 100% रासायनिक आहे आणि यामध्ये फक्त आपण आपल्या SR कल्चरमध्ये 4 किलो 1261 जे काही लोकल कंपनीचं 150 रुपये किलोचं भेटलेलं होतं, ते आपण 4 किलो आपल्या SR कल्चरमध्ये टाकून या हरभऱ्याला दिलेलं आहे. विशेष म्हणजे आपल्या हरभरापेक्षा हा 15 दिवस मागे आहे, तरी पण आपल्या हरभऱ्याबरोबर येऊन गेलेला आहे. फक्त जो आपला घरचा हरभरा आहे त्याच्यामध्ये घाट्यांची संख्या जास्त आहे अगोदर असल्यामुळे, पण इथंही घाट्यांची संख्या चांगली आहे आणि वाढमध्ये आहे. विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, फवारण्यासुद्धा आपल्या याच्यात ह्यावर्षी आपल्या पद्धतीनेच फवारण्या आहेत. जे आपण सर्व ऑल इन वन पालापाचोळा, केळी कोरफड शेवगा टॉनिक हे जो सर्व ऑल इन वन बनवतो ते एका पंपाला 200 ml टाकून फवारणी केलेली आहे. आणि विशेष म्हणजे या क्षेत्राला फक्त 2च फवारण्या झालेल्या आहेत, तरीसुद्धा आजच्या कंडिशनमध्ये काही झाडांना किती लाग आहे हे पण आपल्याला दिसेलच. आणि फुल अवस्था, फळ अवस्था जोमात चालू आहे. यामध्ये एकदा इमामेक्टिन घेतलेला होता आपण अगोदर. आपण जे काही आपल्या निविष्ठा फवारणी केलेली होती ती प्लेन होती. दुसऱ्या वेळेला मात्र आळी दिसत होती, त्याच्यामुळे आपण याच्यात इमामेक्टिन आपण घेतलेलं होतं. 20 लिटर पंपासाठी 10 ग्राम ते आणि 200 ml आपलं ऑल इन वन जे बनवलेली निविष्ठा आहे ती. तर शेतकरी मित्रांनो, ह्यावर्षी सांगण्याचा उद्देश एकच की आजपर्यंत आपण याला 1000 लिटर SR culture दिलेलं आहे.
तरीसुद्धा ह्या पद्धतीनं हरभरा आहे. म्हणजे जो आपला 5 फुटाचा गॅप असतो तो भरला जातोय. अजून वाढमध्ये असल्यामुळे अजून याची वाढ होईल आणि भर म्हणजे पूर्ण हे झाकलं जाईल, यात शंका नाहीच आहे. फुलावस्थाही चांगली आहे. मध्यंतरी वातावरण खराब झालेलं होतं, पण शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे ज्या वेळेला वातावरण खराब होत असेल त्या वेळेला थोडा नॉर्मल आपल्या नैसर्गिक निविष्ठा वापर केलेला असतील या जमिनीतून असेल तर थोडा साईड इफेक्ट होत नाही. ज्या दिवशी वातावरण क्लिअर होतं त्या दिवशी कोणतंही पीक असो आपल्या आपल्या कामाला लागून जातं. हेच कधी रासायनिकमध्ये पाहिलं तर आपल्याला फवारणी करावी लागतात. यामध्ये फवारणी केली तर अतिउत्तम, नाही केलं तरी ते ऑटोमॅटिक आपल्या आपल्या कार्याला लागून जातं आणि त्याचे तेवढे साईड इफेक्ट आपल्याला भेटत नाही. तर शेतकरी मित्रांनो, घरगुती निविष्ठा आणि SR कल्चरपासून बनवलेल्या निविष्ठा याच्यात फक्त हेच वापर केलेला आहे. या क्षेत्रामध्ये आपण एस कल्चर वापर केलेला नाही आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आपण वापर केलेलं असतं तेच आपण सांगतो. मग कोणाला पटलं तर ठीक, नाही पटलं आपण त्यांचे काही करू शकत नाही. शेतकरी मित्रांनो, ज्यांचं क्षेत्र आहे त्याही खुश आहेत, कारण का की खर्चही कमी आहे आणि हरभराही व्यवस्थित आहे, म्हणजे दरवर्षीपेक्षा चांगला आहे. त्याच्यामुळे हे जो आपण बाहेरून फवारणी करतो त्याचाही खर्च वाचलेला आहे. फक्त आपण इमामॅक्टिन वापर केलेला आहे तो जो, आणि इमामॅक्टिन फार स्वस्त असतं, त्याच्यामुळे कमी प्रमाणात 200 रुपये खर्च आलेला आहे तो. आणि आजच्या कंडिशनमध्ये हा हरभरा असा आहे. शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे पिके उठवा असूनसुद्धा पानाची साईज बघू शकतायत तुम्ही. आणि SR culture असल्यामुळे पाणीसुद्धा आपण याला आजपर्यंत 3 पाणी दिले गेलेले आहे. सुरुवातीला जे पाणी देतो ते, त्याच्यानंतर मध्यंतरी एक पाणी दिलेलं होतं आणि 8 दिवसापूर्वी एक पाणी दिलेलं आहे. आता आपण याला जास्तीत जास्त 2 किलो जे 0050 म्हणतो आपण ते देणार आहोत. फक्त 2 किलो देऊ, ते पण आपल्या SR कल्चरमध्ये बनवतानाच टाकून देऊ. पुढच्या सोमवारी आपण याला 0050 2 किलो देणार आहोत आणि एक अजून फवारणी करून घेऊ, म्हणजे नंतर आपल्याला फवारणी करण्याची गरज पडणार नाही. धन्यवाद.